प्रणाम. प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांची गरज पडेल का? आणि अशी गरज पडली तर उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला मदत करतील का? आणि अशी मदत भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे मागेल का? एक, दोन, तीन असे तीन प्रश्न आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मी गॅरंटी, मोदींची गॅरंटी आहे, तशी माझी गॅरंटी की तीनशे पार. साडेतीनशे पारची मी गॅरंटी देत नाही, परंतु मी अशी इच्छा अपेक्षा बाळगून आहे, शुभेच्छा बाळगून आहे की साडेतीनशे जागा तरी भारतीय जनता पक्ष आणि एनडीए, म्हणजे तीनशे पार भाजप स्वतःच्या बळावर आणि बाकीचे धरून साडेतीनशे पर्यंत, पन्नास इतरांचे, असं एनडीए व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि तसं होईल. तीनशेची मी गॅरंटी देतो, साडेतीनशेची पण द्याय नाही देऊ शकत. तर इतकं तुम्हाला वाटतं इतकं वातावरण सोपं नाहीये. अंडर करंट फार वेगळे ऐकायला मिळत आहेत, अंतप्रवाह तेवढे प्रतिकूल आहेत की जेवढे अनुकूल असतील असं वाटलं होतं. मोदी चारशे पार म्हणताना असं छाती फुगवून बोलत होतो आपण, तर छातीला थोड्या टाचण्या लागतायत हो कुठे कुठे. हा अभ्यास करतोय, लोकांशी बोलतोय, पत्रकारांशी बोलतोय, आणि वन टू वन मध्ये बोलताना त्या पत्रकारांना किंवा मित्रांना, नेत्यांना सांगतोय, मी माझ्याशी बाबा औपचारिक बोलत होतो, तुम्ही मला काही मुलाखत देत नाही, तुम्ही खरंच सांगा तुम्हाला काय वाटतं, काय होईल. तर माझ्या या विधानाशी इव्हन भाजपचे पण बडे नेते सहभाग सहमत आहेत की तीनशे पार शंभर टक्के, साडेतीनशे पार कदाचित बहुतेक, कदाचित बहुतेक, चारशे पार नाहीच. मग बोंबाबोंब होणार की अरे चारशे पार, चारशे पार, चारशे पार कुठे गेले चारशे पार, तुम्ही तर पन्नास जागा कमी. म्हणजे हे असं दाखवणार इंडिवाले की जसं काही पन्नास जागा कमी होऊन चारशे ऐवजी साडेतीनशे आले किंवा तीनशे आले समजा, म्हणजे पराभूतच झाले ते. हे विसरून जाणार बिनडोक लोक की त्यांचं सरकार आलं, मोदी पुन्हा पंतप्रधान झाला. मोदींची घोषणा अशी पण आहे ना, फिर एक बार मोदी सरकार. मग ती सार्थ ठरली, चारशे पार नाही ठरली, ती अमित शहानी दिली होती ऍक्च्युली, ती मोदींना गोत्यात आणणारी आहे. चारशे पार चारशे पार, पण ठीक आहे, टार्गेट द्यायचं असतं काहीतरी. मी विचारतोय तो प्रश्न वेगळा आहे की महाराष्ट्रामध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये जर मोदी तीनशे पार गेले ना आणि साडेतीनशे पार किंवा चारशे पार नाही झाले, तर त्याच्यातला सर्वात मोठा घाटा, वाटा नाही घाटा, हा महाराष्ट्रातून होणार आहे.
खरंच सांगतो तुम्हाला, परिस्थिती जितकी वाटते तितकी भारतीय जनता पक्षाला, एनडीएला, महाआघाडीला, आपलं महायुतीला सॉरी अनुकूल आहे असं नाही हो, गॅरंटी देता येत नाही. काय काय आंतरप्रवाह आहेत ना, कसं आहे ना, मला पण स्वतःला डिमोरलाइज व्हायला लागतं. मग असं महायुतीचं असं वा वेडवाकडं काहीतरी होणार आहे वगैरे वगैरे असं जेव्हा लोक मला फार कॉन्फिडन्सनी सांगतात आणि सांगणाऱ्यांनाही काहीतरी मूल्य असतं आणि त्यात भाजपाचे नेते असतात, ते म्हणतात अनिलजी ऑन the record नाही, ऑफ the record सांगतो असं होण्याची शक्यता आहे, कारण अशा अशा चुका झाल्या. मग आता नंतर याचे सगळे पंचनामे तुम्ही वाचणार आहेत, तिकीट वाटपात काय चुका झाल्या, जागा वाटपात काय चुका झाल्या. मी सांगितलंय एका व्हिडिओमध्ये, जागा वाटपात पण मोठ्या घनघोर चुका झालेल्या आहेत भाजपकडून. परिस्थिती जर अशी झाली की लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गट चारच्या पैकी एकच जागा जिंकू शकतो, कुठली? तुम्हाला काय वाटतं? मी म्हणेन सुनेत्रा वहिनी का तटकरे? कोणाचं नाव घेईन? नक्की जिंकतील अजितदादा अशी जागा तटकरेंची, सुनेत्रा वहिनींची नाही. हा, अजितदादा सांगतात की मी उभंच केलं नसतं तिला, म्हणजे मलाच निरोप दिला त्यांनी की अहो तुम्ही पैजा बिजा लावू नका, मी उभंच केलं नसतं, मी पार्थाला उभं केलं असतं जर पडण्याची शक्यता असते एक टक्का तरी, what ever it is. पण आणि शिंदे गटाला पंधरा दिलेत. दुर्दैवाने असं आहे की त्यांचे उमेदवार तगडे नाहीत, बलशाली नाहीत, चारित्र्य संपन्न पण बरेचसे नाहीत, वादग्रस्त आहेत. भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर किरीट सोमय्यांनीच आरोप केलेले आहेत, भाजपवाल्यांनीच केलेले आहेत, वाभाडे काढलेले आहेत. काही भाजप उमेदवारांचे पण वाभाडे फडणवीसांनी काढले, जे आता भाजपचे उमेदवार आहेत आणि ते त्यावेळेला कुठे वेगळ्या ह्याच्यात होते, त्यावेळेला त्यांचे जे चिंध्या केल्या आहेत आबरूच्या त्यांच्या, त्याचा परिणाम राहील का नाही लोकांवर? आवडे तो व्हिडिओ हे काय फक्त राज ठाकरेंनाच हिणवण्याकरता करायला पाहिजे असं काही नाही, कुणाच्याही कोणाचे व्हिडिओ होऊ शकतात, अजितदादांचेही होऊ शकतात, फडणवीसांचे होऊ शकतात, शिंदेचे होऊ शकतात. हे एकदा जर पीक आलं ना सोशल मीडियावर, आणि सोशल मीडिया हा काय म्हणतात त्याला पिसाळलेल्या कुत्र्यासारखा असतो, तो कोणाचा ऐकत नाही. रेबीजचे इंजेक्शन घेतलेलेच फक्त वाचतात, ते रेबीजचं इंजेक्शन फडणवीसांनी घेतलंय, बाकी बाकीच्यांनी घेतलेलं नाही. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी जर असं झालं, कशी सिच्युएशन आली की मोदी सत्तेवर आले, येणार हंड्रेड अँड वन नाही, हजार टक्के, हजार हजार टक्के नसतात, टक्के शंभरच असतात जास्तीत जास्त, पण येणार. दोनशे बहात्तरला बहुमत आहे, ते तीनशे पार जाणार, किंवा साडे तीनशे आणि साडेतीनशे मध्ये कधी लोंबकळणार, हरकत नाही. त्याच्यामुळे घटनाच्या संदर्भात काही दुरुस्ती असतील हे असतील त्याच्या संदर्भात त्यांना थोडंसं दोन तृतीयांश बहुमतासाठी मग फोडावे लागतील, ते फोडतील. पण महाराष्ट्रामध्ये जर असं झालं की जशी भीती वाटते आता भाजपच्या काही नेत्यांना की अठ्ठेचाळीस पैकी जर अठ्ठावीस किंवा तीसच जागा मॅक्झिमम, ऍक्च्युली पंचवीसच म्हणतात काही लोक, तर ते म्हणतात पंचवीस तेवीस होईल, म्हणजे महाआघाडी तेवीस आणि महायुती पंचवीस. त्याला आपण त्यांना बोनस मार्क देऊया किंवा हे देऊया, डिस्टिंक्शन करूया त्यांचं जरा, की हां नाही आम्ही तुम्हाला तीस देतो चला. आणि अठरा जागा जर महाआघाडीला गेल्या तर त्याचं रिफ्लेक्शन तुम्ही विधानसभेत कसं येईल बघा ना. आणि जर शिंदे गटाच्या पंधरापैकी पंधरा दिलेत ना त्यांना, त्यातल्या जर समजा निम्म्याच आल्या, आठ किंवा नऊच आल्या आणि यांच्या एकच आली अजितदादांची, आणि भाजपच्या सुद्धा जागा यांना दिल्यामुळे टोटल संख्येत कमी झाल्या आणि त्यांच्याही कमी आल्या. म्हणजे भाजपने आता ज्या जागा घेतलेल्या आहेत त्या अठ्ठावीस आहेत, हो ना रे? अठ्ठावीस ना, आज आलाय सगळीकडे अठ्ठावीस. त्या अठ्ठावीस मधल्या समजा आठ पडल्या आणि वीसच आल्या, त्यांच्या वीस, शिंदे गटाच्या पंधरापैकी आठ, अठ्ठावीस आणि यांची एक, एकोणतीस. जानकरचं काय मला माहिती नाही फारशी, अजून गोळा केली नाही मी माहिती, जानकर येणार का नाही काय नाही, पण समजा अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत आले, अठरा किंवा वीस जागा जर महाआघाडीच्या आल्या तर खाली विधानसभेला काय होणार गोंधळ? असाच गोंधळ राहील आणि तिथे जर आणखीन गोंधळ वाढेल तर मग असं होईल का की भारतीय जनता पक्षावाले म्हणतील की शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गटापेक्षा काय हरकत आहे, यापूर्वीही आपण चार वेळा शरद पवारांना भेटलो की या आमच्या बरोबर, या आमच्या बरोबर, या आमच्या बरोबर. कुणाकडे? शरद पवारांना भेटले चार वेळा की आमच्या बरोबर या. म्हणजे असं काय ते त्या बाईची गोष्ट सांगतात ना की तिला एकाने सांगितलं की मी तुला हजार रुपये देतो, तू चल माझ्याबरोबर. तर तिने असं एकदम प पतिव्रतेच्या तोऱ्यात सांगितलं, तुम्ही मला काय समजता? तो म्हणाला बरं ठीक आहे चल दहा हजार देतो. तर ते म्हणे मी एवढी चीप वाटली का तुम्हाला? तो म्हणाला चल पंचवीस देतो. मग ती म्हणाली मग काय हरकत नाही. म्हणजे पतिव्रता सविती सावित्रीपासून पंचवीस हजाराला तिने वेगळी भूमिका घेतली. तसं काय राजकारणात कुणी काही भूमिका घेतात, किती वैर आणि राग असला तरी शरद पवारांनी चार वेळा ज्या अर्थी ते अप्रोच झाले त्या अर्थी भाजपची मानसिकता शरद पवारांबरोबर जाण्याची होतीच. फडणवीसांनी असंही सांगितलं की उद्धव ठाकरेंनी आम्हाला ऑफर दिली की फडणवीसांना मुख्यमंत्री करा आणि आम्ही तुमच्याबरोबर येतो, फक्त शिंदेना बाजूला ठेवा. तर त्यावेळेला एक तत्वनिष्ठा त्याने अशी दाखवली, सत्वनिष्ठा अशी दाखवली की त्याने सांगितलं की शिंदेना बाजूला करून, खरं म्हणजे त्यावेळेला फडणवीसांना माहित नव्हतं ना की ते मुख्यमंत्री नाही होणार आहेत, त्यावेळेला त्यांना फक्त शिंदे बरोबर येणार आहेत आणि त्यांना कमिटमेंट केलेली आहे आणि ती उपमुख्यमंत्री पदाचे या भ्रमात ते होते, भ्रमातच होते. त्यांना असं वाटलं तर मीच मुख्यमंत्री होणार आहे, कारण हे सगळं सुरत बिरत घडलं त्यावेळेला कुठे फडणवीसांना पत्ता होता की त्यांना उपमुख्यमंत्री करणार आहेत अमित शहा आणि मोदी, नव्हतं माहिती. त्यांना असं वाटलं मीच होणार आहे. पण त्यांनी सांगितलं की मी शिंद्यांना नाही सोडणार, म्हणजे आमचा पक्ष नाही सोडणार, त्यांनी आमच्याकरता हे केलंय वगैरे, बंड केलंय वगैरे वगैरे. पण त्यावेळेला जर हे म्हणाले असते उद्धव ठाकरे की ठीक आहे ना, शिंद्यांना नका सोडू तुम्ही, आमचं पण म्हणणं नाही, चला. ते चुकले. कुठे चुकले उद्धव ठाकरे? ते असं म्हणाले की शिंद्यांना बाजूला करा, वगळा, बाकीची आम्ही सगळी शिवसेना घेऊन तुमच्याबरोबर येतो, आणि हे तयार झाले असते. पण त्यांचं फक्त शिंदे या एका व्यक्तीवर अटकलं. चौदा साली पण असंच झालं होतं, तुम्हाला माहिती आहे ना, फक्त एका सीट करता शिवसेना भाजप युती मोडली होती, एका सीटवर. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सत्याऐंशी जागी एकमत झालेल्या शिवसेना भाजपची युती दोन हजार चौदा साली एका सीट करता मोडली होती. इतके ते एकमेकाशी काय त्यांची जवळीक आणि दुरावा आहे, ही एका सीटसाठी अख्खी युती मोडली. भारतीय जनता पक्षाला राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन पुढे जावं लागलं आणि घेतला त्यांनी आणि यांनी दिला. निर्लज्जम सदासुखीचं वाक्य सगळ्यात जास्त राजकारणात लागू पडतं. तर उद्धव जर त्यावेळेला असं म्हणाले असते की बरं ठीक आहे, चला शिंदेचं मुख्यमंत्रीपद कायम ठेवा, आदित्यला उपमुख्यमंत्री करा, किंवा असं म्हणाले असते की ठीक आहे शिंदे नाही घ्या बरोबर, त्यांना उपमुख्यमंत्री करा, शिंदेने ऍक्सेप्ट केलं असतं. ही शिवसेना, शिवसेना प्रमुख पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्यही बरोबर, शिंदे उपमुख्यमंत्री आणि फडणवीस मुख्यमंत्री, ही रचना मान्य केली असते. त्यांनी चूक केली उद्धवनी, त्यांनी असं सांगितलं त्यांना सोडा, सोडा नाही, नो सोडा वॉटर त्यांच्या सकट. आणि ते फडणवीसांनीही फार डिटेल न करता एकदम शिंदे या मुद्द्यावर तोडून टाकलं, नाही तर तेव्हाच हे दोघं एकत्र आले असते. शिंदे, उद्धव आणि हे सगळे आता एकत्र दिसले असते तुम्हाला. मग प्रश्न असा येतो की उद्या जर शिंदे गटावरचा विश्वास डळमळीत झाला आणि पुरेसं यश नाही मिळालं या निवडणुकीत, आणि भारतीय जनता पक्षाची स्थिती अशी झाली की त्यांच्या जागा आल्या बहुतेक, त्यांच्या नव्वद टक्के जागा आल्या, स्ट्राईक रेट म्हणतात त्याला, तो नव्वद टक्के राहिला आणि या दोघांचा स्ट्राईक रेट अजितदादांचा दहा टक्के, पंचवीस टक्के म्हणूया, चार आहेत ना त्यांचे, मग पंचवीस टक्के, एक आला तर पंचवीस टक्के, आणि यांचे पंधरापैकी समजा पाचच आले आणि दहा गेले, किंवा आणखीन काही फरक पडला, सात आठच आले, तर डळमळीत होईल भाजपचा विश्वास. ते म्हणतील या दोघांबरोबर जाऊन तेवढं यश मिळत नाही. याच्या उलट विधानसभेच्या वेळेला एकोणीस साली आम्ही शिवसेनेबरोबर होतो, पुढे जागा फाटका झाला तो भाग वेगळा, पण तोही कदाचित असं आहे की फडणवीसांनी जर मुख्यमंत्री व्हावं हा आग्रह अमित शहानी सोडून पहिली अडीच वर्ष तुम्ही घ्या असं उद्धवजींना सांगितलं असतं तर शंभर नव्हे शंभर टक्के हजार नसतं, शंभर टक्के लगेच शिवसेना भाजप राज्य आलंच असतं ना. एका मुद्द्यावर, ज्या मुद्द्यावर फडणवीसांचं, मला पण कधी कधी आश्चर्य वाटतं या लोकांचं, तुम्हालाही वाटत असेल, फडणवीस मुख्यमंत्री होणार का नाही या मुद्द्यावर शिवसेना भाजप युती तुटली एकोणीस साली.
आणि मग उद्धवजींनी गेम करून ते महाआघाडी बरोबर गेले. पण फडणवीसांचा जर आग्रह धरला नसता मोदी शहांनी आणि म्हणाले असे ठीक आहे, पहिली अडीच वर्ष उद्धवजी तुम्ही घ्या, पुढली अडीच वर्ष फडणवीस होतील मुख्यमंत्री किंवा आम्ही करू तो होईल, तर सत्ता आलीच असती. एका मुद्द्यावर, फडणवीस या मुद्द्यावर पण नाही, मुख्यमंत्रीपद या मुद्द्यावर त्यांनी अडीच अडीच वर्षाची वाटणी करायला का नाकारलं आणि उद्धवजींना त्यावेळेला पहिल्यांदा का दिलं नाही आणि फडणवीसांना नंतर परत गोचाच दिला, कुठे केलं त्यांना मुख्यमंत्री आणि आताही परत कधी करणार नाही. तर त्यामुळे असं अशक्य नाही हो. परत ते उद्धवला बरोबर घेतील, मग म्हणतील की आता तुमचे आणि आमचे मिळून जसे एकोणीस साली दोघांचे मिळून एकशे सत्तर होते विधानसभा, हो की नाही? काय यांचे एकशे सात काहीतरी आले होते का, एकशे दहा आणि बाकीचे काय यांचे आले होते, पण एकशे सत्तर पर्यंत गेले होते हो सगळे त्यांचा ग्रुप तो त्यावेळेचा एनडीए. परत जर अशी स्थिती झाली की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष विधानसभेला अशा स्थितीत आहेत की ते दोघं एकत्र आले, एक स्टॅबल गव्हर्नमेंट देऊ शकतात. एकशे साठ, एकशे एकशे पंचेचाळीसला मत मताधिक्य होतं, बहुमत मिळतं. एकशे साठ एकशे सत्तर दोघं मिळून आले तर होत आहेत. तर तुम्ही गॅरंटी देऊ शकता की उद्धव नाही घेणार नाहीत. मग त्यांना शरद पवारांच्या किंवा अजितदादांच्या अजितदादांच्या ह्याची पण गरज नाही राहत, शिंदे गटाची पण राहत नाही. ते दोन्ही गट आणि हे मिळून सरकार बनवू शकत नाही जोपर्यंत शिवसेनामध्ये आहे, मनसेमध्ये असणार नाही त्या वेळेला, हे लक्षात ठेवा. आता एक एक येतो त्यांचा चौदा आणि एकोणीसला. मनसेचे पुढल्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये मॅक्झिमम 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 आत्तापर्यंतचा त्यांचा विक्रम जो आहे काय अकरा का तेराचा, तो त्यांनी मोडला तरी मी म्हणेन की गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांनी जायला हरकत नाही, तेवढा होणार नाही. त्याच्या निम्म्यापर्यंत पाच सहा आले तरी खूप झाले. त्यामुळे ते काही डिसाइडिंग फॅक्टर असणार नाही चोवीसच्या निवडणुकीत. जे काय आता चित्र दिसतंय त्याच्यावरून मी बोलतो, बदललं तर सांगेन तुम्हाला. पण उद्धवला विचारतील ते भाजपवाले आहेत, भाजपवाले एवढे प्रॅक्टिकल आहेत. नितीश कुमार आय मायावरून शिव्या देत होते, हा तरी त्यांना बाजूला काढून मुख्यमंत्री केलं की बिहारमध्ये. आता नितीश कुमारना I my काढली भाजपची, भाजपा नेत्यांची, तरी देखील त्यांनी मुख्यमंत्री केलं. तर उद्धवनी तर काय वेड्या वाकड्या शिव्या दिल्या आहेत, कुठेतरी हे केलंय. उद्धवला बरोबर घ्यायला काही यांना लाज वाटणार नाही आणि हरकतही असणार नाही. हा सिनेरिओ मनाशी आणून पहा आणि तो अशक्य नाही हेही लक्षात ठेवा. काळाच्या ओघात ज्या ज्या घटना घडतील ते मी तुमच्याशी शेअर करेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.